आमच्यापासून दूर गेलं? हा एक चिंतनाचा आणि मननाचा मोठा प्रश्न आहे. मुलं क्रमिक पुस्तकांच्या व्यतिरिक्त अवांतर वाचन करत नाही आणि अवांतर वाचनाखेरीज ज्ञानाची खरी तहान आपली भागणार नाही. केवळ समाजालाच नाही तर याची जाणीव शासनापर्यंत आणि याच जाणीवेतून एक जागृती व्हावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून हा महावाचन सोहळा, हे महावाचन अभियान देशभर राब महाराष्ट्रभर राबवले जात आहे. बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्रातील वाचन चळवळ आणि या महावाचन अभियानाच्या अंतर्गत सहासष्ट हजार शाळांनी या अभियानामध्ये सहभाग नोंदवला. बावन्न लाख विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग घेतला आणि हा उपक्रम किती यशदायी, फलदायी आहे याची प्रचिती समाज आणि शासन यांच्यापर्यंत पोहोचली. परंतु हे सगळं करत असताना, हे पाहत असताना अनेक सुविचार शाळेच्या फलकांवरती, भिंतींवरती लावलेले असतात. पुस्तकेसारखा किंवा ग्रंथासारखा दुसरा गुरु नाही. एक मनोरंजनात्मक ग्रंथ असू शकतात, पुस्तकं असू शकतात आणि एक वैचारिक असू शकतात. कारण वाचन हे व्यक्तिमत्व विकासाचं सगळ्यात महत्त्वाचं साधन आहे. महामानव मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, वाचाल. भारतीय परंपरेमध्ये असंख्य ग्रंथांचं नामस्मरण केलं जातं, नाव घेतली जातात. पौराणिक ग्रंथांचा विचार केला तर रामायण, महाभारत, गीता आणि प्रत्येक धर्मियांचा एक पवित्र ग्रंथ तो प्रत्येक धर्मियाच्या अनुयायाने वाचला पाहिजे आणि धर्मामध्ये जे काही सांगितलेलं आहे ते आपल्यापर्यंत खऱ्या अर्थाने पोहोचलं पाहिजे. परंतु आमचं वाचन नाही आणि म्हणून धर्मांचं, ग्रंथांचं, पुस्तकांचं खरं मर्म आम्हाला समजलेलं नाही. मुस्लिम धर्म असेल त्यात कुराणे शरीफ आहे, ख्रिश्चनांचं बायबल आहे, शिखांचं गुरु ग्रंथ साहेब आहे. दोन वर्ष दहा महिने आणि अठरा दिवसाच्या खडतर प्रयत्नातून आणि समुद्र मंथनातून जे रत्न बाहेर पडलं ते संविधान आम्हाला जीवन मूल्य देतं, शिकवतं.
आम्हाला आमच्या कर्तव्याची आणि आमच्या हक्काची जाणीव करून देणारं संविधान हे एखाद्या ज्ञानेश्वरीसारखं, एखाद्या गीतासारखं, गीताईसारखं घराघरामध्ये त्याचं पारायण झालं पाहिजे. त्याशिवाय आम्हाला खऱ्या अर्थाने संविधान समजणार नाही आणि देश आणि देशाप्रती आपलं असणारं कर्तव्य हे आम्हाला समजणार नाही. साने गुरुजींच्या श्यामच्या आईने हे मराठीतील एक अक्षरधन ठरलं. माय लेकरातील प्रेम आणि संस्काराच्या हृदयस्पर्शी आठवणी या श्यामच्या आईमध्ये नमूद केलेल्या आहेत. त्या श्यामच्या आईचा श्याम आता सापडत नाही, कारण श्यामची आई राहिली नाही, ती श्यामची मम्मी झाली. कविवर्य केशवसुत म्हणायचे की ग्रंथ आणि पुस्तकांना जीवनात वळगून टाका, तुम्हाला कोणीही विचारणार नाही. तुमच्या प्रती, आमच्या प्रती समाजामध्ये जो काही मान सन्मान आहे तो मान सन्मान तुमच्या संपत्तीमुळे तुम्हाला मिळत नाही. तो मान सन्मान वाचनामुळे, तुमच्या ज्ञानामुळे तुम्हाला हे ज्ञान समाजाला, समाजाच्या शिरोधारी किंवा समाजाच्या शिरापर्यंत पोचून पोचत असते. अशी ही वाचन संस्कृतीची मोठी परंपरा. आपण वाचलं पाहिजे. वाचणं आपल्याला जगणं शिकवतं आणि हे वाचन करण्यासाठीच खऱ्या अर्थाने शासनाचा हा अट्टहास असावा असं मला वाटतं. क्रमिक पुस्तकांच्या अवांतर पुस्तके वाचतील, छोटी का असेना, मी माझ्या वयापुरती, माझ्या वयाला अनुसरून मला समजेल, रुचेल, पचेल अशा प्रकारचं एक तरी पुस्तक मी आठवड्यातनं माझ्या क्रमिक अभ्यासकरा अभ्यासक्रमासोबत एक क्रमिक पुस्तक वाचेल असा जरी संकल्प या निमित्ताने केला तर हा उपक्रम यशस्वी झाला असं आपल्याला म्हणता येईल. खरं तर शासनाने वाचन संस्कृतीचे काही किंवा या उपक्रमाचे काही उद्दिष्ट निश्चित केलेले आहे. संस्कृतीला प्रोत्साहन मिळावं हा शासनाचा उद्देश आहे. विद्यार्थ्यांमध्ये अवांतर वाचनाची गोडी निर्माण व्हावी हाही उद्देश आहे. मराठी भाषा, मराठी साहित्य, मराठी संस्कृतीशी विद्यार्थ्यांशी नाळ जुळली जावं किंवा एक मराठा लाख मराठा किंवा आम्ही मराठी असं म्हणून मराठी भाषा भाषा हिचा प्रचार आणि प्रसार होणार नाही. आम्हाला ती रुजवावी लागेल, ती आत्मसात करावी लागेल. मराठी महा भाषेची महती आम्हाला समजून घ्यावी लागेल. ती वाचनाने समजेल, ते ग्रंथांच्या पारायणाने समजेल, ती ज्ञानेश्वरीच्या वाचनाने समजेल, ती गीताईच्या पारायणाने समजेल. दर्जेदार महाराष्ट्रामध्ये अनेक साहित्यिक लेखक आहेत. एकोणीसशे पन्नास बावन्न सालापासून महाराष्ट्राला या देशामध्ये ज्ञानपीठ पारितोषिक दिलं जातं.